दोघा भावांकडून कोरवली गावात टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा. स्वतःचा 6 एकर ऊस जळू दिला, मात्र गावकऱ्यांचे पाणी बंद होऊ दिले नाही. पाणी टंचाईचा सामना करणारा कोरवली गावातील ग्रामस्थांना मदतीचा हात देण्यासाठी वाळे कुटुंबीय पुढे आले आहे. वाळे कुटुंबियाच्या वतीने मोफत टँकरद्वारे गावाची तहान भागवली जात आहे. मोहोळ तालुक्यातील अनेक गावात दुष्काळामुळे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे पाणी टंचाईची खूपच समस्या निर्माण झाल्याने गावातील नागरिकांना व महिलांना हंडाभर पाण्यासाठी रानुमाळ भटकावे लागत आहे. गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या बोरवेल व विहिरी कोरडे पडल्याने गावात पाणी समस्या निर्माण झाली होती. पाण्यासाठी गावातील नागरिकांना व महिलांना पहाटेपासूनच रांग लावावी लागत होती. गावातील नागरिकांना व जनावरांना पिण्याचे पाणी उपलब्ध करताना मोठी कसरत करावी लागत असल्याने मिळेल तेथून पाणी आणून गावकऱ्यांना तहान भागवावी लागत होती. हीच गैरसोय लक्षात घेता गावातील पाणी टंचाईची धग कमी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य महासिद्ध वाळे व त्यांचे बंधू धनंजय वाळे या बंधूंनी कैलासवासी अमोघसिद्ध वाळे व कैलासवासी सेशल वाळे यांच्या स्मरणार्थ स्वतःच्या बोरवेल व विहिरीतून मोफत टँकरद्वारे पाणीपुरवठा गावामध्ये सुरू केला आहे. यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. साधारणतः 5000 लोकसंख्या असलेल्या कोरवली गावामध्ये पाणीपुरवठा करणारी विहीर, बोरवेल कोरडे पडल्याने सध्या पाणीपुरवठ्याची कोणतीही व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत वाळे कुटुंबियाने सामाजिक बांधिलकी म्हणून स्वतःचे 6 एकर ऊस क्षेत्र सोडून सामाजिक बांधिलकी जोपासत 6 एकर ऊस शेतीचे पाणी बंद करून गावाची तहान भागवण्यासाठी मोफत टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. आजच्या दुष्काळी परिस्थितीत गावाला जलदूत म्हणून धावून आलेल्या त्यांचे सर्वत्र कामाचे कौतुक होत आहे. या कार्यात गावातील तरुण तानाजी डिगे आणि अमोघसिद्ध कोळी हे मोफत ट्रॅक्टर चालवून त्यांना सहकार्य करत आहेत.
मी अमर तीर्थे, राहणार कोरवली, सोलापूर जिल्हा, तालुका मोहोळ. आज गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कोरवलीमध्ये दुष्काळ पडलेला आहे. गुरांना पिण्याचं पाणी व माणसांना पिण्याचं वापरण्याचा पाण्याचा खूप मोठा म्हणजे परिणाम होत आहे की पाणी पिण्यासाठी मिळत नाही किंवा जनावराला पाणी मिळत नाही. आणि ही गोष्ट लक्षात घेता मासिद्ध वाळे सर.
मी महासिद्ध अर्जुन वाले, राहणार कोरवली, तालुका मोहोळ. सध्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ एवढं भयंकर दाटलेलं आहे, तर मी काय करते, आमच्या गावामध्ये एक उपक्रम राबवलेला आहे की आमच्या शेतामध्ये ऊस आहे, ते ऊसाचा वगैरे पिकाचा इतर वापर न करता, म्हणजे त्याचा विचार न करता त्याचं पाणी बंद करून मी गावामध्ये प्रत्येक गल्ली गल्लीत, चौका चौकात असे 5-6 खेप टँकर त्या ठिकाणी त्यांना पाण्याचे उपलब्धता त्या ठिकाणी करून देत आहे. त्यांची ताण त्या ठिकाणी त्यांची भागवत आहे. आणि इतर परिसरातील आमच्या गावामध्ये शेतीवाडीमध्ये जर पाणी कमी पडू लागलं तर जनावरांसाठी पाण्याचं पण उपलब्ध मी ह्या ठिकाणी त्या ठिकाणी करून दिलेलं आहे.
गावामध्ये एकंदरीत किती लोकसंख्या आहे आणि किती लोकांसाठी आपण टँकरची उपलब्धता करून देतो?
आता गावामध्ये आमच्याकडे लोकसंख्या 4 ते 5 हजार लोकसंख्या आहे आणि कमीत कमी 5 ते 6 टँकर मी ह्या ठिकाणी गावामध्ये आणि 2 ते 3 टँकर अशा वाडी वस्तीमध्ये त्या ठिकाणी गुरांसाठी पाण्याची व्यवस्था मी त्या ठिकाणी केलेली आहे.
एक हा उपक्रम करण्यामागे काय उद्देश आहे आपला?
हा उपक्रम करण्यामागचा पाठीमागचा की आमच्याकडे शेतामध्ये थोडं पाणी आहे आणि गावामधले सगळे बोरवेल्स हापसे त्या ठिकाणी ते पाण्याची पातळी कमी झाल्यामुळं पाणीच नाहीसं झालेलं आहे. आणि माझे काका कैलासवासी राजकुमार नागप्पा वाले आणि माझे छोटे बंधू श्रीशैल अर्जुन वाले यांच्या दोघांच्या स्मरणात त्यांचं काहीतरी नाव असं आठवण व्हावं म्हणून मी ह्या ठिकाणी गावासाठी हा उपक्रम मी वैयक्तिकरित्या ह्या ठिकाणी वापरत आहे.